नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये जो हल्ला झाला होता तो इतका भयानक आणि विनाशकारी होता की त्यामध्ये ब्राह्मण आणि बौद्ध शिक्षकांची खूप मोठ्या प्रमाणात कत्तल करण्यात आली होती. इस्लामी राजवटीच्या काळामध्ये त्यांनी सर्व हिंदू शिक्षण केंद्रे उद्ध्वस्त केली, ज्या ठिकाणी खूप मोठी ग्रंथालये आणि बहुमजली लायब्ररी होत्या. नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये चारशे संस्कृत ग्रंथ आणि खूप जुने काव्य अशी बरीच पुस्तके होती आणि ही सर्व पुस्तके महिनोमहिने जळत होती आणि यामध्ये रामायण आणि महाभारत काव्याच्या ओरिजिनल प्रतीही याच वेळी जळून गेल्या. यामुळेच मध्यकालीन भारताच्या शिक्षणावरती परिणाम झाला. जेव्हा इंग्रज भारतावर राज्य करू लागले तेव्हा त्यांना हे समजले की भारतातील लोक खूप साक्षर आहेत, म्हणून त्यांनी भारतीय लोकांना कंट्रोल करण्यासाठी खूप पद्धतशीरपणे भारतीय शिक्षण संस्कृती नष्ट करण्यासाठी पाऊल उचलायला सुरुवात केली. त्यावेळी इंग्लंडच्या पार्लमेंट हाऊसमध्ये भारताची शिक्षण व्यवस्था कशी बदलू शकतो यावरती डिस्कशन झाले आणि त्यामध्ये त्यांनी एक डिसिजन घेतला की british सैन्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम लोकांची भरती करणे, कारण भारतामध्ये खूप कमी british लोक त्यावेळी होती आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येला नियंत्रण करण्यासाठी त्यांना स्वतः भारतीयांची गरज भासणार आहे. पण जर भारतीय लोक त्यांच्या मूळ भाषेत प्राचीन भारतीय पद्धतीमध्ये gurukul मध्ये शिक्षण घेत असतील तर ते कधीही ब्रिटिशांचं ऐकणार नाहीत आणि त्यांच्याशी लॉयल राहणार नाहीत. त्यांच्या असं लक्षात आलं की जर आपण त्यांना त्यांच्या स्वतःच्याच भाषेत त्यांच्या संस्कृतीचे शिक्षण देत राहिलो तर ते नेहमी त्यांच्याबद्दल, त्यांच्या संस्कृतीबद्दल विचार करतील आणि स्वतःची संस्कृती, स्वतःची सभ्यता त्यांना british संस्कृतीपेक्षा मोठी वाटेल. म्हणून ब्रिटिशांनी भारतीयांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्यास सुरुवात केली. त्यांनी ठरवले की जर आपण भारतीयांना युरोपियन science, युरोपियन ज्ञान दिले तर भारतीय आपल्याला कृतज्ञ समजतील आणि त्यामुळे European heroes, for example Shakespeare यांसारख्या युरोपियन हिरोजला हे भारतीय स्वतःचे हिरो समजतील आणि त्यामुळे ते भारतीय ऋषी विद्वानांना विसरतील. अशा प्रकारे त्यांनी भारतीय प्राचीन शिक्षण पद्धती पाठशालांवरती टार्गेट करून त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला आणि इंग्रजी मीडियम सुरू केले आणि सरकारी नोकऱ्या फक्त इंग्रजी मीडियम मधून शिक्षण घेतलेल्या लोकांनाच द्यायला सुरुवात केली. यामुळे पाठशाला, gurukul शिक्षण पद्धती बंद होऊन नष्ट होत गेली. त्यावेळी समाजात चांगले स्थान नसलेले वाईट लोक पुण्य कमवण्यासाठी शैक्षणिक संस्थांना देणगी देत असत, कारण पुण्य कमवण्याचा हा एकच मार्ग त्यावेळी होता. मग तो शेतकरी असो किंवा श्रीमंत सावकार असो, प्रत्येक जण शैक्षणिक संस्थांना देणगी देत असत. पण या देणग्या हळूहळू कमी होऊन पाठशालांना देणग्या मिळणे बंद झाले, कारण ब्रिटिशांच्या धोरणांमुळे भारतात गरिबी वाढतच गेली. यामुळे भारतीय शिक्षण व्यवस्था हळूहळू नष्ट व्हायला लागली. इंग्रजांना भारतीयांना त्यांचे गुलाम बनवायचे होते, जे त्यांच्या प्रत्येक इशारावरती नाचतील. british उच्च अधिकाऱ्यांकडे लाचारपणे गुलाम म्हणून काम करतील आणि हे फक्त तेव्हा शक्य होते जेव्हा भारतीय शिक्षण पद्धती डिस्ट्रॉय करून इंग्रजी माध्यमातून भारतीयांना शिक्षण देणे. आपण आधुनिक शिक्षणाविषयी म्हणजेच brain learning, experiential learning, learning through discussions, learning and coaching centers या सर्वांबद्दल बोलतो. पण या सर्व गोष्टी प्राचीन भारतीय शिक्षण पद्धतीचा देखील एक अविभाज्य भाग होत्या. त्यावेळी गुरु आणि शिष्य परंपरा होती. या सर्व गोष्टी gurukul प्रणालीमध्ये होत्या, जिथे मुलांना वेगवेगळ्या ज्ञान प्रणालींचा खूप मोठा एक्सपोजर होता.
प्राचीन भारतीय gurukul पद्धतीबद्दल फारसं लोकांना माहित नाही, कारण बहुतेक लोकांना वाटतं की ते फक्त वेदांचा जप करत असेल, पण असं काही नव्हतं. खूप डिस्कशन आणि डेबिट्समधून त्यावेळी शिक्षण दिले जायचे. प्राचीन gurukul पद्धतीमध्ये गुरु हे स्वतःच एक पुस्तक असायचे आणि विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी पुस्तकांची गरज देखील भासत नसायची. त्यावेळी विद्यार्थी गुरूंचे आचार विचार ऑब्झर्व करून शिकत असायचे. गुरूंचे वागणे, बोलणे त्यामधून ते शिकायचे. पूर्ण दिवस ते आपल्या गुरूंसोबतच असायचे. त्यामुळे गुरु हे शिष्यांना दैनंदिन कामातून शिक्षण देत असत. त्यावेळी वर्ग शिक्षण पद्धती नव्हती. त्यावेळी शिक्षण म्हणजे दिवसभर गुरूंसोबत राहून त्यांना ऑब्झर्व करणे असं होतं. त्या काळी भिक्षा मागणे ही एक महत्वाची संस्कृती होती. कोणताही विद्यार्थी, कोणताही शिक्षक कोणत्याही घराबाहेर उभा राहत असायचा आणि घरातील लोकांनी त्यांना भिक्षा म्हणजेच दान द्यावे लागायचे. आणि अशाच प्रकारे सर्व विद्यापीठांना, गुरुकुलांना समाजाकडून निधी दिला जात असे. त्यावेळी नालंदा विद्यापीठाला शंभर गावांचा महसूल मिळत असायचा आणि त्याचा उपयोग विद्यार्थ्यांच्या राहण्या खाण्यापिण्यासाठी, औषधांसाठी वापरला जात असे. त्यांना आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी समाजाद्वारे पुरवल्या जात असत. त्यावेळी मंदिरे देखील शिक्षणाची केंद्रे होती. मंदिरे ही फक्त पूजास्थळे नव्हती. त्यावेळी मंदिरामध्ये देखील पाठशाला चालत असत. लोकांनी मंदिराला दिलेली देणगी शिक्षणासाठी त्यावेळी वापरली जात असत. पण आजची परिस्थिती उलट आहे. आजकाल मंदिराचा सर्व पैसा कुठे जातो हे फक्त मंदिर समित्याच सांगू शकते. प्राचीन भारतीय शिक्षण हे स्किल बेस्ड शिक्षण होते. श्लोक्स, vedas, mathematics या दैनंदिन विषयाव्यतिरिक्त कुकिंग, स्टिचिंग यासारख्या व्यावसायिक गोष्टी त्यांना शिकवल्या जायच्या. पण जर आज आपण पाहिले तर मुलं ग्रॅज्युएट झाल्यानंतरही त्यांच्याकडे कोणतेही व्यावसायिक स्किल्स नाहीत, म्हणून ही मुलं आजही बेरोजगार आहेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे प्राचीन शिक्षण पद्धती ही आजच्या शिक्षण पद्धतीनुसार वेगवेगळ्या विषयांमध्ये डिवाइड केली नव्हती, जसं की history, science आणि maths. त्यावेळी सर्व सब्जेक्ट एकत्र असायचे. उदाहरणार्थ त्यावेळी maths हे कवितेमध्ये, श्लोक्समध्ये शिकवले जायचे. भारताचे सर्वात महान गणित तज्ज्ञ भास्कराचार्य यांच्या ग्रंथाकडे पाहिले तर त्यांनी सर्व गणित प्रमेय कवितेमध्येच लिहिले आहे. प्राचीन व्यवस्थेतील gurukul पद्धतीमध्ये सेक्स एज्युकेशनला देखील खूप महत्व होते. विद्यार्थ्यांनी त्यांच्या इच्छेवरती नियंत्रण कसे ठेवायचे हे शिकवले जायचे. प्रौढवयाचा काळ आणि विद्यार्थ्यांना, विशेषतः पुरुष विद्यार्थ्यांना हे समजावले जायचे की या सर्व इच्छा नंतरच्या आयुष्यात देखील पूर्ण होतील. परंतु आता हे सर्व ज्ञान शिकवण्यासाठी लक्ष केंद्रित पाहिजे. त्या काळी सेक्स एज्युकेशन हा शिक्षणाचा एक अतिशय महत्वाचा भाग होता, जो आजकालच्या शिक्षणामध्ये कुठेच दिसत नाही किंवा मुलांना सेक्स एज्युकेशन दिली जातच नाही. आणि त्यामुळेच आपल्या समाजात भ्रष्टाचार आणि क्राईम्स यासारख्या खूप मोठ्या समस्या आहेत. आक्रमणकर्त्यांनी नालंदा विद्यापीठ नष्ट केल्यानंतर जे वाचलेले शिक्षक आणि विद्यार्थी होते ते जळालेल्या ग्रंथालयामधील वाचलेली पुस्तकं, ग्रंथ आणि काही हस्तलिखिते घेऊन ज्या ठिकाणी इस्लामी राजवट नाही तिथे पळून गेले आणि तिथे त्यांनी शिक्षण संस्था स्थापन करण्याचा प्रयत्न केला. पण शेवटी इस्लामिक आक्रमणे भारताच्या इतर सर्व भागांवरती आली. काश्मीरची शरद युनिव्हर्सिटी, तक्षशिला युनिव्हर्सिटी अशा या सर्व हिंदू शिक्षण देणारे विद्यापीठे या मुस्लिम आक्रमणकर्त्यांनी नष्ट केली आणि अशा प्रकारे मध्ययुगीन काळात भारताच्या शिक्षण व्यवस्थेला मोठा धक्का बसला होता.